Hello guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आरती रितेश डुएट. तर आज मी पुन्हा एकदा आले आहे तुमच्यासमोर माझा छोटासा मिनी ब्लॉग घेऊन. तर लास्ट व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगितलंच आहेत. माझ्या रिलेटिव्सनी, माझ्या फ्रेंड्सनी मला व्हॉट्सअपमध्ये कॉमेंट्स करून सांगितलं आहे की तुम्हाला तो व्हिडिओ आवडला आहे. So thank you so much तुम्हाला सगळ्यांना. आणि आज मी जात आहे बाहेर फिरायला. आमच्या इकडे एक छोटासा असा मेळा लागलाय, तर जस्ट असा तो बघून येते की तो ॲक्च्युली कसला मेळा आहे. सगळे म्हणतात वाव आहे, मस्त आहे. सो मी आज जरा जाऊन बघून येते तो कसा आहे आणि बघते त्याचा छोटासा एक ब्लॉग मला बनवता आला तर मी नक्की तो ब्लॉग बनवते आणि तुमच्यासोबत तो मी शेअर पण करते. आणि चला पुढे काय काय आहे ते आपण बघूयात, एकत्र जाऊयात आणि बघूयात. सो कंटिन्यू राहा, ब्लॉगला अजिबात स्किप करू नका, हा शेवटपर्यंत बघा. हा माझा ब्लॉग कसा वाटतोय तोही मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि आता आमची सध्या चालू आहे तयारी. सो आता आम्ही तयार झालो की निघतोयच. हे बघा, आमच्या साहेबांची पण तयारी चालू आहे. <laughs> ओके, आमची मुलं नाही आहेत.
काल गेलेली तिला राग असेल का?
झाली तयारी?
चला.
चला, झाली आमची तयारी. आता आम्ही निघतोय. आणि नेहमीप्रमाणे आज आमची मुलं येत नाहीयेत, जिमला जायचंय त्याला. आणि छोटी जानू तर झोपलेली आहे, तिचा अभ्यास पण आहे, ती झोपली आहे. सो निघतो आता आम्ही. Bye bye. माझी पर्स आणि मोबाईल, मोबाईल तर माझ्या हातातच आहे. पर्स.
मला 100-200 रुपये ठेवून जावा.
कशाला?
पेट्रोल भरेल मी आज.
आज तुला पेट्रोल भरायचं. चल आम्ही जाऊन येतो, तू जिमला जाऊन ये. बघतो आज काय आहे.
100-200 ठेवून ठेवा आम्हाला.
काय?
पेट्रोल भरायचे.
काय?
पैसे.
आत्ता?
हा, जाऊन भरेल ना.
उद्या भर ना.
जर चांगलं काय तिकडे असेल तर आपण मस्त जेवायला जाऊया संडेला.
रात्री तिकडे गाडी बिलकुल पटतो. प्रॉब्लेम होतो उद्या सकाळी जाऊ.
चांगलं मस्त त्या मेळ्यात काय खायला बियायला असेल ना, संडेला आपण सगळे जेवायला जायचं. तर रुमाल द्या मला.
माझाच आहे कुठे मोबाईल?
तुमचा मोबाईल मला काय नाही, तुमचा मोबाईल. लाईट पण ऑफ करा. ती मेकअपची लाईट आमची ही चालूच राहते बघा, ही अशी मिररची लाईट तयारी करताना नेहमी चालूच राहते.
आधी एक सकाळ
So bye bye. Bye bye नाही, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तुम्हाला मी दाखवते कसं आहे ते मेळा. तर कंटिन्यू राहा, स्किप करू नका. चला माझ्याबरोबर. चप्पल, माझी चप्पल.
चला, आधी जाताना तिला आवाज देऊन जा हा. आणि ती लाईट बंद कर मिररची, बघ मी फक्त.
आता निघेल 5 मिनिटात, 10 मिनिटात.
हा, एसी आणि लाईट बंद कर.
हा.
चलो, आलेत.
चल.
चला.
सकाळी.
आमच्या ना जिन्यामध्ये खूप अंधार अंधार आहे, फक्त असं फ्लोअरलाच लाईट आहे, बाकी सगळीकडे अंधार अंधारच आहे. आमची गाडी ना सोसायटीच्या मागे लावली आहे. नेहमी रोडला लावतात, असं मागे लावली आहे. संध्याकाळचे 7 वाजून गेलेत, 7:30 व्हायला आलेत, त्याच्यामुळे अंधार आहे. इकडे गाडी लावली आहे.
चला बाय.
चला, गाडी पुसतात आहेत.
संध्याकाळची ना खरं तर.
इथेच गाडी लावतो आम्ही नेहमी. लांब नाही आहे, जवळच आहे, पण तरी पण गाडी असली की बरं आहे ना. नाईटला पण जायचं आहे ना, मग लवकर यायला मिळतं. मी आता गाडीवर बसते. चला, गाडीवर बसलोय. Slow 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 slow, mobile आहे हातात. हे माझ्या नवऱ्याला ना सगळं सांगावं लागतं.
जवळच आहे इथून, घरापासून एकदम जवळच आहे. मीरा भाईंदर हायवेच्या बाजूला SK stone आहे ना, तिथेच आहे, समोरच आहे, सहकारी भंडारच्या समोरच मेळा लागलाय. तर चला बघूया कसा आहे तो मेळा. सुरुवातीलाच गाणी ऐकायला आले कानावर, मस्त गाणे लावले छान एकदम. चालायला पण मजा येते, असं वाटतं नाचत नाचत चालावं, <laughs> पण कॅमेरा आहे हातात. वाव, सुपर. लंडन ब्रिज तयार केलाय वाटतं त्यांनी. हा, दिसतंय तर तसंच लंडन ब्रिज सारखं.
हे तिकीट काउंटर आहे आणि आतमध्ये एंट्री करायची असेल तर 50 रुपयाचं तिकीट पर पर्सन असं ठेवलेलं आहे यांनी. तर तिकीट काढून मगच आतमध्ये एंट्री आहे. मस्त.
Mira Bhayandar festival, welcome to London city. आणि इकडे 50 रुपये तिकीट आहे. हे तिकीट काढायला गेले.
चला आता माझ्याबरोबर आतमध्ये बघूया आतमध्ये कसा आहे हा सेट, कसा केलेला आहे. भव्य दिव्य सेट दिसतोय तर खरा, आतून कसा आहे ते बघूयात. सो चला माझ्याबरोबर आतमध्ये. काय मग गाणं ऐकून तुम्हाला पण मजा येते ना? नाचावंसं वाटतंय काय? मला तर खूप नाचावंसं वाटतंय. छान आहे ना, मस्तच. एकतर असे मस्त गाणे लावलेत आणि त्याच्यात असं लंडन ब्रिजवर चालायला अशी धमाल येते ना. वाव, नाचू का नको, नाचू का नको, खूप मन करतंय नाचायला, पण काय करणार, जाऊ दे. हे म्हणतील ब्लॉग बनवायला आली आहेस की नाचायला आली आहे. Next time. मस्त सेट आहे ना, दिसतोय तो एकदम डिक्टो लंडन ब्रिज सारखाच. छानच.
हे बघा london city.
हा, चालू केलं.
हा हा लेलो ना.
सरू, अय सरू.
काय दाखवताय? हे बघा, हा बघा लंडन गेट, लंडन गेट बघितलं, लंडन गेट. आणि हा बाहेरचा स्पेस बघा, इथून एंट्रन्स होता, इथून एंट्रन्स होता.
आपण थेट आता मेळ्याकडे आतमध्ये. चला. फुल टू लंडनचा सेट. हो, एकदम लंडन आल्यासारखं वाटतंय.
लंडन स्ट्रीटला आले बोलायचं.
वाटतंय ना लंडनला आल्यासारखं?
लंडन स्ट्रीट.
लंडनला आल्यासारखं.
लंडन स्ट्रीट वाटत त्याला.
हे बघा, वाव.
फोटो नाही काढत हा, व्हिडिओ.
हा इथं मस्त कूलर ठेवलाय त्यांनी. गरमीचे दिवस आहेत म्हणून मस्त कूलर ठेवलाय. सगळे लंडनचे चित्रच लावलेत. सगळं लंडन स्ट्रीट. मग अशी हे म्हणत होते ना, तिकडचं लंडन स्ट्रीटवर हे असे चित्र, तिथे सगळीकडे असे चित्रच लावलेत त्यांनी. असं वाटतं बघताना एकदम असं लंडन स्ट्रीट असल्यासारखंच. सुंदर सुंदर डेकोरेशनची झाडं लावली आहेत, मस्त लाइटिंग केलेले आहे. हे बघा, आमचे साहेब गार्डनमध्ये उभे राहिले. <laughs> लाइटिंग आणि एक चित्र हे असे मस्त मस्त लावलेत. आणि हा सिटिंग एरिया तर खूपच छान दिलाय, मस्तच बसू शकतो आरामात इथे. डेकोरेशनची अशी झाडं लावलेली आहेत आणि प्रत्येक असं असं शॉपचे चित्र वगैरे करून त्याच्यावरती लिहिलेलं आहे काय काय आहे ते. हे दिवे बघा किती छान, लंडनला असेच दिवे असतात ना, ते दिवे लावलेत तिथे. स्ट्रीट दिवे, रस्त्यावरचे दिवे, हा असेच असतात.
हे काय? The London बाउंड्री.
पिक्चर्समध्ये आपण पाहिले भरपूर, भूतांच्या पिक्चरमध्ये जास्त पाहिलेत मी असे दिवे. <laughs> आणि हे काय आहे, असे शॉप बिप्स असे दाखवलेले आहेत पिक्चर्स आणि ही झाडं.
हे काय टेलिफोन बूथ.
टेलिफोन बोल.
हे बघ, अजून काम चालू आहे वाटतं हे टेलिफोन बूथ.
हा, मी फोन करतो.
<laughs> वाह, अभी काम बाकी है क्या? हो गया पूरा? क्या घूमने आए?
तुम घूमने आए क्या? तुम लोग भी घूमने आए क्या?
अच्छा. <laughs> Okay, wow, so beautiful.
अरे किती ना.
अफलातून केलंय.
तुला तिथे मध्ये वगैरे तुला फोटो.
एक मिनिट थांबा.
बोर्ड दाखव ना तिथे.
हे आहे आमचं मीरा भाईंदर. हे फोटोसाठीच केलेलं आहे त्यांनी. मस्त.
मस्त पॅलेसमध्ये गेल्यासारखं फील होतं एकदम. बाजूने असे छान छान पडदे लावलेत लाल लाल. हे दोन सिंह असे एंट्रन्सलाच ठेवलेले आहेत.
लंडन मधले दोन सिंह.
लंडन पॅलेस असल्यासारखं. लंडनमध्ये आहे काय पॅलेस मला माहीत नाही, पण वाटतंय तर तसंच. आणि एक हा स्टॅच्यू हॉर्सवरचा, ह्याला काय म्हणतात मला नाही माहिती, पण आहे हा स्टॅच्यू हॉर्सवर बसलेला तो. आणि अजून एक इथे काहीतरी इथे आहे, मला नाही माहीत त्याला काय म्हणतात ते, त्याने लिहिलेलं नाही आहे, पण वाटते असं की कुठल्या तरी पॅलेसमध्ये चालली आहे. सो हा पूर्ण आहे सेटअप लंडनचा आणि इथून सुरुवात होते मेळ्याची. आतमध्ये गेल्यानंतर मग माहिती पडलं की मेळा हा मेळ्यासारखाच.
इथे काय ते हे ठेवलेलं आहे, कापसाचा गोळा. काय म्हणतात ह्याला? क्या हो याला काय म्हणतात?
कापसाचा गोळा, बुड्डी का बाल.
बुड्डी का बाल. आणि इकडे काहीतरी फ्रेंच फ्राईज आहे, पण ते अजून ओपन नाही झालंय. आणि इथे खिचा पापड मसाला, मसाला पापड खिचा. आणि हे खाण्याचे फूड स्टॉल आहेत. जय महाराष्ट्र चायनीज फूड कॉर्नर. तर इथे काय काय आहे? चायनीज आहे हे, शेव, हे नूडल्स बनतात, हे पण नूडल्स आहेत. आणि हा कोणता पापड आहे I think, मसाला खिचा पापड. आणि इकडे बाजरी की रबडी. वाव, हे काहीतरी वेगळं डिश असणार आहे. राजस्थानी स्वाद खजाना, हे इंटरेस्टिंग असणार आहे खायला. ते दोन लेडीज आहेत राजस्थानी. इथे लाईट नाही लागलाय अजून, पूर्णपणे चालू नाही झालंय. सो इथे काहीतरी आहे वेगळं स्पेशल, ते पण बनवतात.
राजस्थानी दाल बाटी चूरमा.
दाल बाटी चूरमा.
हाँ, और गोभी की सब्जी, प्लेन थाली बना।
और क्या है? ये कुछ स्पेशल लग रहा है, सबसे अलग.
हाँ, पकौड़ी, दाल की पकौड़ी, बेसन की पकौड़ी, चटनी,
ओके, दाल पकौड़ी.
राबड़ी भी है।
हाँ, ये बाजरी का राबड़ी.
हाँ, मेरा बाजरे का राबड़ी।
वाव, ये कुछ नया है. कितने का ये?
50 रुपये गिलास है।
50 रुपए ग्लास. ओके, ये क्या?
ये चूरमा है बाटी का, और बाटी सीखनी है।
ओके.
ये दाल है बाटी के साथ सलाद वगैरह.
लाइट क्यों नहीं लगाया आपने?
लाइट वो फ्यूज हो गई, अभी लेने के लिए गए हैं.
थोड़ा अंधेरा अंधेरा है ना, थोड़ा उजाला होना चाहिए था.
हाँ, वो गए अभी लेने के लिए, क्या लाइट खराब हो गई.
ओके, एक महीना है ना ये स्टॉल?
हाँ, एक महीना.
काय नहीं,
कुछ खाना है? इनके पास बाजरे का रबड़ी भी है,
क्या बघ,
दाल बाटी
दाल बाटी चूरमा है. इनका कुछ अलग है, स्पेशल है, लेकिन अच्छा है होगा ये.
एकदम राजस्थान का,
राजस्थान है.
उलटू राजस्थान है.
एकदम ऑर्गेनिक सिंपल खाना है ये.
ये क्या है ये?
ये चूरमा है, दाल बाटी.
चूरमा म्हणजे काय?
अरे त्यांची डिश आहे ना, राजस्थानी डिश, दाल बाटी चूरमा.
मीठा होता वो भी. चलो
हे एकदम ऑर्गॅनिकच आहे आणि दोघी जणी बनवतात, म्हणजे एकदम केअरफुली बनवणार. दोन लेडीज जिथं असतात त्या खरंच केअरफुल बनवतात. ह्यांचं काहीतरी बाटीचं चाललेलं आहे वाटतं, हे बाटी बनवतात. मला नको या,
काय
टेस्ट करायचं तुम्ही करा, पोटात बुडून.
मीठा रहता है क्या ये?
मीठा है,
ह्यांना टेस्ट करायला देतात आता.
<laughs>
टेस्ट करो. ये बाटी है, हमारे राजस्थान में इसको चूरमा बोलते हैं, दाल बाटी के साथ, दाल के साथ बाटी.
अरे नहीं, बाजरे का भाकरी वगैरह बारीक करके.
हाँ, वो उसका ही है, पर ये गेहूं का है.
हाँ, वही गेहूं का ना.
हाँ, दाल बाटी
आता मम्मी बनवायची
हा,
ऐसे बघा आता ऐसे और काय काय खाते?
ये बस ऐसे ही खाते हैं. और वो बाटी है ना, वो दाल के साथ खाते हैं.
आतमध्ये मग नॉर्मल मेळा जसा असतो तसाच हा मेळा आहे. हे लहान मुलांचं, मोठे पण खेळतात, पण आजकाल लहान मुलं जास्त खेळतात. हे काय काय म्हणतात त्याला, जॉईंट व्हील म्हणतात. आता बरेच वर्ष झाले असल्या मेळ्यात मी गेले नाही, त्यामुळे काय काय म्हणतात माहीत नाही. पण हे असं आहे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते, याला काय म्हणतात ते तुम्हालाच माहिती असेल, मला नाही माहिती. सो असा हा नॉर्मल मेळा सगळीकडेच लागतो तसाच हा मेळा लागलेला आहे. आता मुलांचे एक्झाम पण झालेले आहेत, सुट्ट्या पण लागलेल्या आहेत मुलांच्या, त्याच्यामुळे छोटंसं असं दरवर्षी मेळा भरतोच, पण ह्या वर्षी काहीतरी वेगळं केलंय त्यांनी वेगळंच. गेल्या वर्षी पण बोलतात केलं होतं, पण मला माहीतच नव्हतं.
1 2 3 4 5 6, इसमें तो 8 बॉल करने का था.
6 बॉल,
6 बॉल. हे 50 रुपयाचे 6 बॉल आहेत आणि याच्यामध्ये ह्या नंबरवर काउंट करून किती नंबर बेरीज होते त्याच्यावर हे गिफ्ट ठेवलेले आहेत.
कसं असतं हे?
हा, या सगळ्यांचं काउंटिंग करणार. किती किती नंबर लावले. वो 36 पे टीवी रखा है, और क्या रखा है, 34 पे कुछ तो शोपीस है, 33 पे वॉच है, 33 पे वो भी वॉच है. मिलता है क्या ये? 32 पे भी वॉच है. घेऊ काय? 50 रुपये क्यों रखा है, कम रखने का ना.
पैसा
<laughs> करने का था.
10 दो.
हे रिंग्स आहेत, 50ला 8 ठेवलेत त्यांनी रिंग्स. आणि हा गेम तर माझा फेवरेट आहे. आणि त्याने ते सगळे बॉक्सेस एकदम लांब लांब ठेवलेले आहेत, पण त्याच्यामध्ये ना पहिले बिस्किट वगैरे काय काय असायचं, साबण, कॅडबरी, बिस्किट, बरंच काय काय असायचं. पहिला आम्ही गेम खेळायचो. हा गेम मी खूप जास्त खेळलेली आहे. पण आता त्याने फक्त 10ची 20ची नोट ठेवली आहे आणि ते काहीतरी लहान मुलांचं गेमचं ठेवले.
50ची पण आहे, 50ची पण नोट आहे.
50ची नोट पण आहे, पण ती फाटलेली आहे.
<laughs>
तर हे एवढंच ठेवलेलं आहे, इथं काही जास्त ठेवलेलं नाही. इथं जर जास्त ठेवलं असतं तर मी खेळले असते. गेले बेटा बाद में. हा बॉल आहे आणि तिकडे ते 5 ग्लास आहेत.
हा.
ते 5ही ग्लास पडले ह्या बॉलने मारल्यानंतर, तर ह्यातलं कोणतंही गिफ्ट मिळणार वरचं.
ओके.
असा हा गेम आहे, हा मेळ्यामधला गेम आहे. गेले.
हे आपलं उगाचच टाइमपास करत बसले मी. तसं तर रोजच मार्केटला जाते, तिकडे गेल्यानंतर काही ना काही घेतच असते. पण म्हटलं चला आज मेळ्यात आले तर बघूया तिथं पण काय काय आहे, किती रुपयाला आहे. तर इथं प्राइजेस लावलेले 10, 20, 30 असेच नॉर्मल जसे मार्केटला प्राईज असतात त्याच प्राईजमध्ये आहेत. क्लिप्स, कानातले, चेन, काही पायातल्या पट्ट्या, बरंच असं काय काय होतं, बरंच काय काय होतं बघायला. ते सगळं छान छान वाटत होतं ते. पण आता हे आपण काय आता यूज करत नाही आहे आणि माझी लेक पण करत नाही, त्याच्यामुळे मी फक्त बघितलं, घेतलं तर काहीच नाही. नॉर्मल मेळा असतो ना तसाच मेळा आहे हा, फक्त बाहेरून त्याला लंडन सीटी केलेली आहे. सो असा हा मेळा आहे. पण इकडे ना सगळे स्टॉल अजून ओपन नाही झालेले आहेत, खूप थोडे स्टॉल आता इथे लागलेले आहेत. ज्या वेळेला इकडे सगळे स्टॉल लागतील आणि चालू होतील आणि क्राऊड होईल तेव्हा हा मेळा खूप छान बघण्यासारखा असणार आहे. आता अजिबात गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे मी हा छोटासा ब्लॉग बनवला आहे. जेव्हा क्राऊड होईल तेव्हा मी नेक्स्ट ब्लॉग नक्कीच बनवेन, तो तुमच्यासोबत शेअर करेन.
सो असा हा मेळा आहे. आता मुलांचे वेकेशन्स सुरू झालेले आहेत, त्याच्यामुळे एक महिन्यासाठी हा मेळा आहे. आणि आता सध्या हे अजून स्टॉल बनतात आहेत, अजून इथे पूर्ण स्टॉल लागलेले नाहीये, त्याच्यामुळे इथे अजिबात गर्दी नाहीये. ज्या वेळेला हे पूर्ण स्टॉल भरतील आणि क्राऊड आता आज मला वाटतं काल आणि आज 2च दिवस झाले हे असं चालू होऊन, ज्या वेळेला हा इथे क्राऊड होईल तेव्हा भरपूर मजा येईल हे सगळं बघायला. आणि बस आतमध्ये तर सिम्पल मेळा असतो तसंच आहे, फक्त त्यांनी जे केले ते बाहेरचं डेकोरेशन अप्रतिम आहे, ते बघण्यासारखं आहे. तिथे तर रील्स व्हिडिओ मस्त बनतील. सो असा होता हा माझा मिनी ब्लॉग. तो तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. So bye bye. आणि जेव्हा इथे हा क्राऊड भरेल तेव्हा मी पुन्हा एकदा ब्लॉग करेल, तर तोही माझा ब्लॉग बघा आणि कसा वाटला तो सांगा. So bye bye.